नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले येथे तहसील कार्यालयाच्या बाहेर आणि आपल्यासोबत आहेत माणगाव पंचायत समिती गटातून गणातून फॉर्म भरलेले मिनल राजू मगदूम. जाणून घेऊया नेमकी त्यांची भूमिका काय आहे. काय सांगा मॅडम आपण याबद्दल?
सांगायचं म्हणजे महायुतीच्या वतीने आम्ही माणगाव पंचायत समितीचे आज अर्ज भरले आहे. मग पुढे आता जसं विकास करायच्या सगळ्या गावाचं, हेच आमचं ध्येय आहे.
अं, नक्कीच गावाच्या विकासासाठी निवडणूक लढवणे असल्याचा निर्धार यावेळी मिनल राजू मगदूम यांनी सांगितलं. आपण आपल्यासोबत आहे राजू मगदूम सर, जाणून घेऊया. सर, आपण काय सांगाल याबद्दल?
आज या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे आणि या मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशील मानेदादा, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय अशोकराव माने बापू, इचलकरंजी विधानसभेचे आमदार आदरणीय राहुल प्रकाश आवाडे आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशअण्णा आवाडे यांच्या माध्यमातून आज माझ्या पत्नीला या ठिकाणी माणगाव पंचायत समिती गणामधून भाजपतर्फे महायुतीच्या वतीने ही उमेदवारी त्यांनी जाहीर केली आणि त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माणगाव, माणगाववाडी, साजणी, अत्तिगरे, मुडशिंगे या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नक्कीच माणगाव गावचा जसा विकास झाला आहे त्याच पद्धतीनं माणगाव पंचायत समिती मतदारसंघामधील साजणी, माणगाववाडी, अत्तिगरे आणि मुडशिंगे या गावचा सर्वांगीण विकास करून त्या ठिकाणी विकासाची गंगा नेण्याचं ध्येय या ठिकाणी माझ्या पत्नीच्या माध्यमातून आणि या सर्व नेते मंडळींच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही करणार असून या गावचा विकास हा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श असा विकास या ठिकाणी आम्ही करण्याचं ध्येय बाळगून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जातो.
अं, नक्कीच आपण ऐकलात की ज्याप्रमाणे माणगावचं माणगाव गावाचं नाव हे पूर्ण देशात गाजवलं, त्याचप्रमाणे पंचायत समितीचं नाव देखील गाजवण्याचा निर्धार यावेळी राजू मगदूम सरांनी केला आहे. धन्यवाद सर.